तर भावांनो आणि माझ्या बहिणींनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. विषय काय झाला, सकाळपासून मला एवढी कामं लागलेली की नाही की व्हिडिओ करायलाच वेळ मिळाला नाही. त्यामुळे दुपारी आता जाऊन डबा घेऊन आलो आणि आता आईसाहेबांना जेवा वाढणार आहे. मॅडम बघा आमच्या इथं बसल्यात. हाय करा का, हाय मॅडम. आईसाहेबांना बसवलं इथं. आणि आवाज की हात दुखत नाही तुझा? हा, हात दुखत नाही काय?
हाय.
<laughs> नमस्कार. काय करतो, जेवायला वाढतो पहिला. डबा बघा इथे डबा आणून ठेवले, ताटी वाटी ठेवले, औषध पण दिले. आणि जेवा वाढून जरा मी पण बाहेर जाणार आहे, माझा पहिला जेवा वाढून घेतो आईसाहेबांना. कामं काय दिवसभर होतच राहतात थोडं, त्यात काही विषय नाही, ते काय रोजचं लागलेलंच आहे. 2च मिनटं थांबा, जेवा वाढून घेतो. तर कसा आहे विषय कसा आहे माहिती आहे काय, कामं काय बघा दिवसभर आपली चालूच असतात, पण महत्त्वाचं काम कुठलं आहे माहिती आहे काय, सकाळचं मी एवढा बाहेर फिरलोय काही मला पटणार नाही. किती वाजता गेलतो मग मी? जवळजवळ 10 वाजता गेलतो, आता 1:30 वाजता झाला आहे, आत्ता घरात आले, आत्ता आणि बाहेर जायचं एक काम आहे मला म्हणून. त्यामुळं कसा विषय आहे भावांनो आणि माझ्या बहिणीनो, जरा समजून घ्या आजचे दिवस. आणि व्हिडिओ जरा लेट येईल आज 5-5:30ला, कारण व्हिडिओ मी केलाच नव्हता सकाळपासून गडबडीमुळं. जरा भाजी कुठली घालू, हे उसळ आहे आणि ही कशाची भाजी आहे बघ, मेथीची आहे काय शेपूची आहे? एकादश आहे म्हणताना केली आवडतं भाजी. कुठली का सपक घालू ही आज सपक भाजी आहे, कशाची माहीत नाही, पण भाजीचा वास तर बहुतेक शेपू कधी आला.
झाली.
शेपूची भाजी आपल्या आवडती,
तुला जरा घे.
आवडती भाजी. मी ज्या नंतर आल्यावर जेवणार आहे.
तुला जरा घे की भाजी घे तू कडे काढून.
<clears throat> भाजी नको, तू जेव पहिला. मम्मीला कसं असं बारीक भाकरीचा विषय काय माहिती आहे काय, मला लई जण विचारायला ते तसं बारीक भाकरी का करून ठेवतोस. कसं आहे, दात नसल्यामुळे तिला चावता येत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एका हाताने तिला जेवायला येत नाही. पहिला मी चारत होतो कायम, पण आता विषय कसा आहे तिचं ते एका हाताने जेवते आपण जेवताना भाकरी तिला मोडता येत नाही, त्यामुळे असं बारीक करून द्यायला लागते, त्याशिवाय तिला जेवायला येत नाही. आणि तरी बऱ्यापैकी 70-80% मदत बऱ्याच कामात मम्मी करते मला म्हणताना माझं लई कामं हलकी होत्यात बरं काय, लई म्हणजे लई. सगळं पहिला कसं होतं, पाक जेवण चारण्यापासून पाणी पाजण्यापर्यंत आणि हात धुण्यापासून तोंड पुसण्यापर्यंत सगळं मला करायला लागत होतं. पण आता तसं काही नाही, बऱ्यापैकी स्वतःची कामं स्वतः करते ती, फक्त चालायला येत नाही एवढाच विषय आहे. ते काय आपण शिकवू थोड्या दिवसानं. पण काय माहिती आहे काय, हे असं केलं की नाही कसं ती निवांत जेवत बसते हो परत. तर जेवायला थोडा वेळ लागतोय जरा दात नसल्यामुळं. कसं आहे विषय काय माहिती आहे काय, आता जेवायला वाटले, जेवायलाच बघा आई साहेब तुमच्या काय. आणि आता जेवायला तिला वेळ लागतोय, पण भाकरी काय एवढे करू
व्हिडिओ करते, जेवायला या, जेवायला
जेवायला या जेवायला.
जेवायला म्हणाल्या मम्मी. हे असं भाकरी की नाही, भाकरी बारीक करून घेते. ही भाजी आणि आज झुणका आहे, आमटी काय नाही आहे. मग त्याचं महत्त्वाची गोष्ट मला परवा एक जण विचारला, त्याचं जे भाकरी बारीक, चपाती बारीक वगैरे का करतोस, तर त्याचं कारण काय आहे, तिला एका हाताने जेवायला नसल्यामुळे तेवढं ते करायलाच लागते. आणि तेवढं करणं काय आहे, एवढं काय हे नाही, 2 मिनिटाचं काम आहे. पण ती पण जेवते आणि मला जे कसा ताप कमी होईल एवढं ती मला बघते, त्यामुळं तेवढं करण्यात काय हो. ठेवला कुठं खरं, कुठं बघितल्यास का रुमाल? अनंत हे रूप. जमलंच तर भावानं जर गेलो समजा विठ्ठल दर्शनाला जर गेलो तर विठ्ठल दर्शनचा ब्लॉग येईल. मला कामं एवढी आहेत आज की नाही, कशातच वेळ मिळालेला नाही मला. सकाळी मम्मीचं अर्ध्या तासात जवळजवळ आवरून मी घरातून बाहेर पडलेलं, ते आत्ता आलो आहे. कारण मित्रांना एक दोघा तिघांचं काम होतं, त्यांच्या संगत गेलतो. आईसाहेब काय आपल्या मोबाईल बघत बसलेल्या रोजच्या प्रमाणे आता बसल्या. पण कसं होते, लय उशीर पण बाहेर जाऊन चालत नाही. अर्ध्या तासाच्या वर गेला असा मग काय होते, अर्ध्या तासानंतर मग आणि मम्मीचा फोन येते घरला आहे म्हणून, परत यायला लागतं. मग अर्धा पाऊण तासाच्या वर मी जास्त जातच नाही. आणि आली की परत मग आईसाहेबांना झोपवायचं. लय उशीर पण बसवून चालत नाही, नाहीतर पाय दुखणं, गुडघं दुखणं ह्या गोष्टी सगळ्या होत्यात. पण असू दे भावांनो आणि माझ्या बहिणीनो, तुमच्या भावाला सांभाळून घ्या. आजचा व्हिडिओ काही जास्त नसणार आहे, पण जेवढा आहे तेवढा समजून आणि सांभाळून घ्या तुमच्या भावाला. परवा एक जण मला म्हणालता, आईसाहेब कसं जेवत का नाहीत, म्हणजे काय करतात काय नाही. मम्मी फक्त तिला चालायला, उठायला, असं झोपायला तिने येत नाही, बाकी सगळं येते. जेवते ती व्यवस्थित, हातानं तिने जेवायला येते. विषय कसा माहिती आहे काय, तिला म्हणजे ताकद नसल्यामुळे, एका बाजूला ताकद नसल्यामुळे की नाही उठायला येत नाही, तिला बसायला येत नाही, म्हणजे झोपायला येत नाही, झोपावं लागते. झोपली तर उठवायला लागते, उठवून खुर्चीवर बसवायचं, परत जेवून झाले की परत खुर्चीवरून खाटावर झोपवायचं. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करावं लागतात. एवढं काय हे नाही असं, पण जेवढं आपल्याकडे शक्य होते तेवढं तर आपण करतोयच. आणि देवानं काय आपल्याला दिल्या संधी आईसाहेबांची सेवा करायची, आणि आईची सेवा करण्याचं, वडिलांची सेवा करण्याचं भाग्य कुणाच्या पण नशिबात नसते. त्यामुळे भावांनो विषय कसा माहिती आहे काय, जेवढी शक्य आहे जोपर्यंत आईवडील आहे तोवर त्यांची सेवा करायला शिका. कारण एकदा का आईवडील माथ्यावर गेलं तर बोलून कुठल्या गोष्टी परत येणार नाहीत. आणि आयुष्यभर जर रडला तर आईसाहेबांची आणि आईवडिलांची सेवा आपल्याला परत करायला मिळणार नाही. या गोष्टी पण तितक्याच खऱ्या आहेत. त्यामुळे जोपर्यंत आईवडील आहेत की नाही त्यांची किंमत करायला शिका. एकदा का आईवडील आपल्यातनं निघून गेलं तर त्या गोष्टींना उकरत बसण्यात काही अर्थ नाही. हाय तोवर त्यांना मान द्या ना. गेल्यावर सगळीच आठवण काढतात तो, पण हाय जोपर्यंत त्यांनी हाय तोपर्यंत तुम्ही जेवढं शक्य तितकी त्यांची सेवा करायची का, त्यांना हवं नको बघा. कारण त्यांच्या उतरत्या वयात तुम्हीच एक त्यांचा आधार आहे ना. त्यांनी दुसरी कोणाकडे जाणार आहेत? लहानपणी तुम्हाला त्यांनी टाकून दिलेत का? तर नाही. तुम्हाला लहानाचं मोठं केलेत, हाडाची काढं करून तुम्हाला स्वतः देह झिजवून तुम्हाला मोठं केले त्यांनी. त्यामुळे कसा विषय आहे, आपण त्यांचे उपकार तर फेडू शकत नाही, पण त्या उपकाराची परतफेड करण्या इतपत आपण करू शकतो. परतफेड करू शकत नाही, पण ते करण्या इतपत आपण काम करू शकतो त्यांची सेवा करून. त्यामुळं आईवडिलांना आपली ह्या वयात जी गरज आहे ती गरज तुम्ही बनायला शिका. आणि त्यामुळं कसं होते माहिती आहे काय, जेवढी तुम्ही आईवडिलांची सेवा करशील तेवढं तुम्हाला पुण्य मिळेल. आणि <clears throat> आईवडिलांना पण वाटेल ना बाबा आपला एक आधार आहे, आणि त्यांची पण जगण्याची एक अपेक्षा वाढेल. त्यांनी पण कसं म्हातारपणात तिने काळजी करून करून आजारी पण पडणार नाही की बाबा आपली मुलं आपली एवढी काळजी करतात, ह्या विचारानंच आईवडील आजारी पडत नाहीत. त्यामुळे लक्षात ठेवा, जोपर्यंत वेळ आहे तोपर्यंत आईवडिलांना सांभाळायला शिका, कारण आईवडिलांनी आपल्याला जग दाखवले, ते आपलं जग आहे ते म्हणायचं आणि त्यांच्यासाठी आपण जगायचं, एवढी गोष्ट एक लक्षात ठेवा भावानो. आणखी एक गोष्ट भावानो आणि माझ्या बहिणीनो, काय माहिती आहे काय, आयुष्य मार्गी लावायचं असेल तर काय करायचं? आयुष्य मार्गी लागत नसते बाबा. आयुष्य समाधानानं जगायला शिका. मी हजार वेळा सांगितलं, आयुष्य समाधानानं जगला तरच तुम्ही सुखी राहणार आहे. प्रत्येक गोष्टीत आनंद शोधायला शिका, प्रत्येक गोष्टीकडे पॉझिटिव्ह एनर्जीनं बघायला शिका, प्रत्येक गोष्टीला की नाही सकारात्मकतेनं बघा. जी गोष्ट आपल्याला करायची आहे ती गोष्ट आपण करणारच आहे आणि ती गोष्ट आपल्याकडून होणारच आहे, हे ध्येय आपलं ठेवा. आपण जर पहिला विचार करतानाच विचार केला की नाही ही गोष्ट आहे एवढं मोठं आहे, आपल्याकडनं काय होणार नाही, तर भावांनो आणि माझ्या बहिणींनो ती गोष्ट आपल्याकडून होणार नाही म्हणजे नाहीच. करतानाच म्हणायचं ही गोष्ट मी करू शकते आणि मी करणारच, म्हणजे काय पण असू दे, तुम्हाला कुठल्याही क्षेत्रात करिअर करायचं असू दे, तुम्हाला कुठल्याही एखादं काम करायचं असू दे, तुम्हाला एखाद्या व्यक्तीशी बोलायचं असू दे, तुम्हाला पैसे कमवायचं काहीतरी <clears throat> उद्योगधंदा चालू करायचा असून ते उद्योगधंदा चालू करताना एकच ध्येय लक्षात ठेवायचं, हे सकारात्मकता आपल्यात आहे आणि आपण हे करू शकतो आणि हे मी करणारच, असा जर विचार ठेवला तर आणि तरच तुम्ही सक्सेस होणार. ही गोष्ट पण तितकीच खरं आहे भावानो, लक्षात ठेवा. त्यामुळं निगेटिव्ह विचार काय करायचा नाही, मी कसं करू, मला हे जमणार नाही, मी केल्यावर हे होईल काय, मला यात यश मिळेल काय, असली गोष्ट करणं हे अपयश ही यशाची पहिली पायरी लहानपणापासून आपण शिकत आलोय, ती लक्षात ठेवायची आणि सकारात्मकता ठेवूनच भावानो प्रत्येक गोष्ट करायची. तुम्ही सक्सेस होणार म्हणजे होणार, लक्षात ठेवा.